ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सिद्धरामय्या सरकारने महिलांचे आर्थिक सबलीकरण केले, मंत्री सतीश जारकीहोळी. काँग्रेस सरकार हे सर्वसामान्य नागरिकांचे हित जोपासणारे सरकार असून गेल्या 6 महिन्यापासून सरकारच्या 5 गॅरंटी योजना जनमानसांमध्ये देऊन सिद्धरामय्या सरकारने महिलांचे आर्थिक सबलीकरण केले आहे. सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून जनहिताच्या योजना राबवल्या आहेत, असे प्रतिपादन कर्नाटक राज्य सार्वजनिक बांधकाम मंत्री व बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी केलं. ते निपाणी येथे राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन येथे काँग्रेस सरकारने राबवलेल्या 5 गॅरंटी योजनांचा लाभार्थ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते.
प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालण्यात आलं. स्वागत निपाणीचे तहसीलदार बेळीगार यांनी केलं, तर प्रास्ताविक बेळगाव जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी केले. पुढे बोलताना जारकीहोळी म्हणाले, काँग्रेस सरकारने महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी अन्नभाग्य योजना, गृहलक्ष्मी योजना, गृहज्योती योजना, महिला शक्ती योजना, युवा निधी यासारख्या योजना राबवून महिलांचे आर्थिक सबलीकरण करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलं असल्याचे सांगितले. याप्रसंगी माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील, चिकोडी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, सुप्रिया पाटील, राजेंद्र वड्डर, सुमित्रा उगळे आदींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करून सरकारच्या योजनेसंदर्भात माहिती देऊन विवेचन केलं.
ಕಾಕಾಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲ್ ಇರ್ಬೋದು, ತಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾರು ಏನೋ ಹೇಳುವಂತಿದ್ರೆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಸಲಹೆ, ಯಾರು ಮಹಿಳೆಯರು ಅವಕಾಶ ಕೊಡಿ ಅವ್ರಿಗೆ. ಅವ್ರ ನಂತರ ಯಾರು ಮಾತಾಡೋಗಿದ್ರೆ, ಯಾರೋ ಸಲಹೆ ಕೊಡೋಗಿದ್ರೆ ಅವ್ರ ಬೇಕಾದ್ರೆ ಅವಕಾಶ ಕೊಡಿ. ಏನಾದ್ರು ಸಲಹೆ ಇದ್ರೆ ತಾವು ಕೂಡ ಕೊಡ್ಬೋದು. ಸರ್ಕಾರ ಹೀಗೆ ಮಾಡಬೇಕು, ಹಾಗೆ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅದನ್ನು ಕೂಡ ಜಾರಿಗೆ ತರಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಬದ್ಧವಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ತಾವು ದಯವಿಟ್ಟು ನಿಮ್ಮೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದ ಮೇಲೆತ್ತಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸರ್ಕಾರದ ಪರವಾಗಿ ನೀವು ನಿಲ್ಲಬೇಕನ್ನೋದು ನಮ್ಮ ಉದ್ದೇಶ ಅಷ್ಟೇ. ನಿಮ್ಮನ್ನು ಯಾರು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾರೋ ನೀವು ಅವ್ರನ್ನ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ನಿಮ್ಮಿಂದ ಆಗ್ಬೇಕಂತ ನಾನು ಕೂಡ ಇವತ್ತು ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಯಾವಾಗ ಯಾವಾಗ ಅಧಿಕಾರದಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ, 75 ವರ್ಷಗಳ ಇತಿಹಾಸದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದೆ. ಈ ದೇಶದಲ್ಲಿರುವಂಥ ಆಸ್ಪತ್ರೆಗಳನ್ನು ಕಟ್ಟಿದೆ, ಶಾಲಾ ಕಾಲೇಜುಗಳನ್ನು ಕಟ್ಟಿದೆ, ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗಳನ್ನು ಕಟ್ಟಿದೆ, ಟೆಲಿಕಮ್ಯುನಿಕೇಶನ್ ಸುಧಾರಣೆ ಮಾಡಿದೆ. ಸಾಕಷ್ಟು ವಿಜ್ಞಾನದಲ್ಲಿ ಹೆಸರುವಾಂತ ಸಂಸ್ಥೆಗಳನ್ನು ಕಟ್ಟುವ ಮೂಲಕ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಈ ದೇಶಕ್ಕೆ ತನ್ನದೇ ಆದ ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ದೇಶವನ್ನು ಕಟ್ಟುವಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಬಹಳ ಮಹತ್ವ ಪಾತ್ರ ವಹಿಸಿದ ಮಾತನ್ನ ಇವತ್ತು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಿದ್ದೇನೆ. ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತರಬಹುದಾಗಿದೆ. ತಮ್ಮೆಲ್ಲ ಆರ್ಥಿಕ ಸಬಲೀಕರಣಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲ ಮುಂದೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ನೇತೃತ್ವದ ಸರ್ಕಾರ ಬೇಕು ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತರುವಂತ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಖಂಡಿತವಾಗಿ ಮಾಡ್ತೀವಿ ಅನ್ನೋ ಮಾತನ್ನು ಹೇಳುತ್ತಾ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ನಿಮ್ಮ ಪಕ್ಷ, ನಿಮಗೋಸ್ಕರ ಇರುವಂತ ಪಕ್ಷ, ವಿಶೇಷವಾಗಿ ಬಡವರ ಪರವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡುವಂತ ಈ ನಮ್ಮ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯವರ ಸರ್ಕಾರ ಇವತ್ತು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಇದೆ. ಆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಆಶೀರ್ವಾದ ಬೇಕನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಈ ಒಂದು ಸಮಾವೇಶ ಮೂಲಕ ನಿಮ್ಗೆ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಾವು ದಯವಿಟ್ಟು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಈ ಗ್ಯಾರಂಟಿಗಳನ್ನ ಸರಿಯಾದ ದಿಕ್ಕಿನಲ್ಲಿ ಸದುಪಯೋಗ ಆಗಬೇಕು ಅನ್ನೋ ಮಾತನ್ನು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಪದೇ ಪದೇ ಹೇಳು.
तर या सगळ्या पाचही गॅरंट्या आज भारतीय जनता पार्टी आमच्या काँग्रेस पक्षाची कॉपी करत आहे. देशाचे पंतप्रधान सांगतात हे मोदी की गॅरंटी आहे, मोदी की गॅरंटी. अरे काय मोदी की गॅरंटी? मोदी गॅरंटी 2009 साली, 2014 साली प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये देतो असं घोषित केलं. कुणाच्याही खात्यावर 15 रुपये सुद्धा जमा झालेले नाही. आम्ही मात्र सांगितलेलं होतं की प्रत्येकाच्या महिलेच्या घरात प्रत्येक महिलेला 2000 रुपये देऊन हा कार्यक्रम आम्ही करू असं सांगितलेलं होतं. आणि त्यासाठी रकमेची तरतूद करून सिद्धरामय्या सरकारने 15 वेळा अर्थसंकल्प बांधणारे मांडणारे असे अर्थतज्ञ असलेले आमचे मुख्यमंत्री आहेत. भगिनीनो, आज आपल्याला माहिती आहे कर्नाटकात महिलांना बसचा प्रवास मोफत आहे. कुठेही गेलं तरी बसचा प्रवास तुम्हाला सगळ्यांना मोफत आहे. हे काँग्रेस सरकारची गॅरंटी आहे आणि तिची पूर्तताही केलेली आहे. केवळ लोकांना आणि इतरांना सांगून आपण त्या ठिकाणी कमी पडलेलो नाही. या ठिकाणी मी नम्रपणे करतो की इथल्या स्थानिक आमदारांना सुद्धा आम्ही आमंत्रण दिलेलं होतं, परंतु हा सरकारी कार्यक्रम आहे आणि पक्षाचा कार्यक्रम आहे असं म्हणून त्यांनी टाळलं, तर त्याच्यामध्येच आपला विजय खरा आहे. यायला कोण नाही, सांगितलेलं सगळं खोटं, आणि म्हणून त्यांनी या कार्यक्रमात सहभागी झाले. तर माता भगिनी कार्यकर्ते मंडळींनी याच्या पुढे लक्षात यायचा, काँग्रेस पक्षाचा जसजसा जाहीरनाम्यातील वचनाप्रमाणे जी कामं केली जातील त्या कामांचा आढावा घेण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. सतीशांना परत MKMDचा कार्यक्रम आहे, संध्याकाळी कॅबिनेट मिटिंग आहे, त्यासाठी गेले, परंतु ते या ठिकाणी आले. काल बेंगलोरला जाऊन आज आणि बेंगलोरहून परत या ठिकाणी आले, ते निप्पाणीसाठी. निप्पाणीवर त्यांचं अतिशय प्रेम आहे आणि त्यामुळं मी असेल, वीरकुमार साहेब असेल किंवा चिंगळे सर असतील, आम्ही जर सांगितलं, विनंती केली तर ते कुठलाही कार्यक्रम चुकवत नाहीत आणि यासाठी ते आले, त्याबद्दल आपण धन्यवाद देऊन मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.
या कार्यक्रमास पंकज पाटील, राजेश कदम, अण्णासाहेब हावले, रोहन साळवे, वर्षा चव्हाण, निकू पाटील, बसवराज पाटील, संदीप चावरेकर यांच्यासह शासकीय अधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.